Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त आमचा डे गेला आजचा दिवसाचा आणि आज दिवसभर काय मी व्हिडिओज घेतलेलाच नाही, पण संध्याकाळच्या टायमिंगला तरी घ्यावा म्हणला आणि तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करावी म्हणली ते की राजला आणि मला खूप आवडते. तर अशा करते तुम्हाला पण ते रेसिपी नक्की आवडेल आणि अशा पद्धतीने तुम्ही चपाती पोहे खाल्लात तर तुम्हाला पण नक्की आवडतील. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो बरं का. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तोपर्यंत आपण पुढच्या व्हिडिओची तयारी करूयात, म्हणजे पुढं काय करणार आहोत ते तुम्हाला सांगेलच मी. तर दिवसभराची जे काही कामं होती ती कामावरून झालेली, पण दिवसभर काय व्हिडिओ घेतला नाही हे तुम्हाला मी सांगितलं. तर आज या ब्लाऊजवरचं स्टिचिंग केलेलं आहे, म्हणजे ज्या पीसना आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे, सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे डोला सिल्क वगैरे आणि ऑर्गेन्झामध्ये. तर डोला सिल्कमध्ये हे साडी पॅटर्न होतं, वरती सिल्वरमध्ये याला बघू शकतो तुम्ही डिझाईन वगैरे मल्टी कलर कलर्समध्ये पण आहेत. तर छान असा ना डोला सिल्कमध्ये हा पॅटर्न आहे, स्लीव्जला पण याला डिझाईन आहेत आणि बॅक फ्रंटला पण डिझाईन येणार आहेत. तर हा ब्लाऊज आपण कसा स्टिच केला आहे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि जर खरंच बघायची इच्छा असेल तर तुम्ही पण नक्की कमेंट करत जा, म्हणजेच मला जास्तीत जास्त लवकर तो व्हिडिओ घेऊन येता येईल तुमच्यासाठी. तर खूप मस्त असा हा ब्लाऊज रेडी केलेला आहे, पण पूर्ण डिटेलमध्ये काय व्हिडिओज घेतलेला नाही आहे, पण आज डेमध्ये मी हे काम केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला दाखवत आहे. तर मस्त असं सकाळी चपाती भाजी वगैरे सगळं काही भात वरण हे सगळा स्वयंपाक करून झाला. म्हणजे मला सकाळी ना सगळा स्वयंपाक करावाच लागतो. ओन्ली राजला भात वरण वगैरे जमत नाही, म्हणजे ते साधा राईस आणि वरण वगैरे आपण स्कूलमध्ये काही नाही देऊ शकत. आणि दररोज तर वेगवेगळा पराठा वगैरे चपाती हे चपाती भाजी सुकी हे सगळं द्यावंच लागतं स्कूलमध्ये. तर राजला पण स्कूलला भात वरण वगैरे असं काही घेऊन जायला नाही आवडत, पण कधी कधी काय माहिती नाही, तो कधी कधी खूपच हट्टीपणा करतो बरं का. तर हे जे होतं ते मॉर्निंगला आम्ही चपात्या वगैरे बनवलेल्या होत्या आणि दुपारच्या जेवणामध्ये आम्ही दुसरंच काहीतरी बनवून खाल्लेलं मस्त असं. मग हे चपात्या राहिलेल्या होत्या, मग आता काय करायचं म्हणलं राजला, म्हणलं तुला काय खायचं आहे, आणि मला पण वेगळं काही सुचत नव्हतं खायला आज. मग आता काय खायचं म्हटलं, मग नंतर ला राजला मी आयडिया दिली याचे आपण पोहे बनवायचे का. तर दोन चार वेळेस मी असे मस्त पोहे बनवलेले, म्हणजे कधी रात्रीच्या चपात्या राहिलेल्या ना अशा, तर मॉर्निंगला ना मी त्याचे चपाती पोहे आणि मस्त असं दही वगैरे बनवलेलं, ते खूप आवडलेलं राजला.
काय करायलास?
तर म्हणलं आता आज काय करावं, तर राज बोलला की मम्मा मला चपाती पोहे खायचे, खूप आवडतात छान असे शेंगाचं कूट किंवा शेंगा वगैरे घालून कर.
हं? पोळी खायला कशाची?
आणि त्यामध्ये ना राजला कढीपत्ता वगैरे खूप घातलेला आवडतो. जसं की मला मध्ये मला पण ना पोह्यामध्ये आणि चिवड्यामध्ये ना कढीपत्ता खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतो. तर राज बोलला मम्मा कर म्हणून, मग इथे मी घेतलं आता पोहे बनवायला. तर फॅमिली असं काही नाही आहे बरं का, हे तुम्ही मॉर्निंगलाच बनवायला पाहिजे, म्हणजेच दुपारी बनवायला पाहिजे, तसं संध्याकाळी बनवायला पाहिजे, असं काही याचा फिक्स टायमिंग नसतो. जेव्हा तुमच्याकडे अशा माझ्यासारख्या मस्त अशा दोन चार चपात्या उरलेल्या असतात, म्हणजेच तुमच्या भाषेमध्ये तुम्ही त्याला पोळ्या म्हणत असाल तरी चालेल, पण मी त्याला चपाती बोलते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मस्त हे दुपारच्या जेवणामध्ये करू शकतो, दुपारच्या, संध्याकाळच्या, सकाळच्या, जेव्हा पण तुम्हाला इच्छा होईल खायची, एकदा नक्की ट्राय करून बघा. जर चपाती भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर, आणि फक्त चपातीच आपल्याकडे शिल्लक असेल आणि त्याला भाजी जर नसेल तरीही तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा मी छान असे माझ्याकडे दोन ते तीन चपात्या शिल्लक होता ना, ते मस्त असं मी ते बारीक कट थोडंसं ह्याला हे करून घेतलं, म्हणजे दोन चार भाग करून घेतले एका चपातीमध्ये, आणि त्याला मिक्सरला बघू शकतो कसं बारीक करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर ठेवली इकडे कढई. हे खूप पातळवाली कढई आहे माझी स्टीलची, खूप लवकर गरम होते आणि यामध्ये ना तेल पण असं उडतं बरं का, कारण हे पातळ आहे म्हणून. त्यामुळे मी ऑइल गरम करते आणि नंतर गॅस बंद करून घेते आणि परत मग जिरे मोहरी वगैरे थोडंसं टाकून ना मग परत मी गॅस स्टार्ट करत असते, नाहीतर ना खूप चटके बसतात हे तेल उडून. मला खूप एक एक्सपिरियन्स आला यातनं कढईमधून, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते यामध्ये जेव्हा पण मी कधी काय करते. तर पातळ बुडाची कढई वगैरे किंवा पातेलं असेल ना तेव्हा हेच प्रॉब्लेम येतात. तर छान इकडे तेल गरम झालं, त्यामध्ये टाकला जिरे मोहरी आणि आता मस्त असा लांब लांब कांदा कट करून टाकलाय. हवं तर तुम्ही इथे छोटा बारीक बारीकही कांदा कट करून टाकू शकतो, पण मला चिवड्यामध्ये पोह्यामध्ये वगैरे ना असं लांब लांब बारीक बारीक कट केलेला कांदा खूप आवडतो आणि जास्त क्वांटिटीमध्ये कांदा खूप आवडतो. तर आत्ता मी इकडे घेतली दोन मिरच्या घेतल्या होत्या, त्या जास्त काही तिखट नाही आहेत. आता हे राजला खायचं म्हणलं तर राज काढूनही खाऊ शकतो, पण मला जास्त तिखट पाहिजे म्हणून मी दोन घेतल्या इथे. तर त्याला पण छान असं तेलामध्ये आता फ्राय करून घेऊया. तर बघा छान असा रंग बदलत आहे कांदा. तर मिरची थोडीशी जाडसर होती त्याच्यामुळे त्याला वेळ लागणार होता.
तर इकडे माझ्याकडे हिरवे वाटाणे, म्हणजेच तुम्ही याला हरे बटर के कुछ तो ऐसा बोलते, मुझे ज़्यादा पता नहीं है. तर इकडे हिरवे वाटाणे मी घेतले, ते पण माझ्याकडे होते शिल्लक. हवं तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाणेही टाकू शकतो. मग छान मस्त अशी कोथिंबिरी. याच्यामध्ये ना तुम्हाला टोमॅटो वगैरे आवडत असेल ना तर ह्या ठिकाणी तुम्ही टोमॅटो हे ॲड करू शकतो, पण मला आता सध्या इथे वाटाणे जास्त आवडले म्हणून मी याच्यामध्ये वाटाणे ॲड केलेले आहेत. तर बघा मिरची वगैरे छान तळून झाली आता. तर फॅमिली पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर काय करायचं आहे माहिती का, सबस्क्राईब करायचं आहे. तर सबस्क्राईब करूनच सोडून द्यायचा नाही आहे, बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा सर्वात अगोदर तुम्हाला मॉर्निंगला व्हिडिओ टाकते ना त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळण्याचं कारण असं आहे की वरती नोटिफिकेशन मिळालं ना स्क्रीनवरती वरती तुम्हाला व्हिडिओ दिसेल, म्हणजे सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, मी जेव्हा कधी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर बघा छान असं तेल पण गरम झालं होतं म्हणून हे लवकर प्रोसिजर झाली पुढची. आणि कढई पण थोडीशी पातळ होती, तुम्हाला सांगितलं मी. आता यामध्ये थोडीशी हळद ॲड केलेली आहे मी. हळद खूप कमी प्रमाणामध्ये टाकली कारण मी तेलामध्ये टाकली म्हणून कमी टाकली. असं वरतून जर टाकली असती थोडीशी जास्त टाकली असती, पण कडवटपणा येतो त्यामुळे ना हळद टाकली ना कधीच मी कधी पण ना लगेच पुढची प्रोसिजर करून घेते, कारण हळद हळद हे जास्त तेलामध्ये जर हे झालं ना तर कडवटपणा येतो, ते भाजीला असू देत किंवा कुठल्या नाश्त्याला पण. तर बघा किती मस्त असं इथे रेडी झालं. तर आता मी ते जे चपातीचे पोहे जे होते ना, म्हणजेच मिक्स कर मिक्सरमध्ये बारीक करून मिक्स करून घेतलं होतं ना, ते आता मी ते ॲड करून घेतलं आणि वरती आता चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण जे आहे ना एकत्र करून घेतलेलं आहे. तर कोण म्हणाल हे चपातीचे पोहे आहेत म्हणून, कोणीच नाही म्हणणार आहे. तर असं नाही आहे की फक्त आपण पोह्याचेच पोहे करू शकतो, तर तुम्ही चपातीचे सुद्धा पोहे करू शकतो बरं का. आणि बघा इथे पोहे बनवणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे, इतका सगळा पसारा झालेला आहे ना आता, आता इतका आवरून पण घ्यायचं आहे. तर त्या अगोदर हे मस्त पोहे पण खाऊन घ्यायचे. मग हे खायचे म्हणल्यास थोडंसं फार तर काम लागणारच ना. हे ना राजला आणि मला खरंच खूप आवडतात बरं का. आणि राजला पण नाही आवडलं ना कधी माझ्याकडे फक्त चपाती शिल्लक असेल आणि मला चपाती भाजी खाऊ वाटत नसेल किंवा भाजी नसेल आणि फक्त चपाती, तेव्हा प्रत्येक वेळेस मी हे नक्की ट्राय करते. उन्हाळ्यामध्ये तर हे खूप खायला छान वाटतं माहिती का. सकाळी बनवलेल्या दुपारपर्यंत चपात्या थोड्याशा कडक बनतात आणि तेव्हा असं काहीतरी खावं वाटतं. मग यासोबत जर थंडगार दही आणि ताक असेल तर ते खाण्याची वेगळीच मज्जा असते आणि मला पण दही खूप आवडतं.
तर मग फॅमिली, कसा वाटला मग आजचा चपाती पोह्याचा व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करा बघा आणि केल्यानंतरच मला कमेंट करा. तर भेटूयात पुन्हा नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त मस्त खा. Bye bye and take care all family.